नमस्कार, मी श्रद्धा वाघमारे. आज जागतिक महिला दिन. या निमित्तानं आमच्या असंख्य महिला भगिनींना आपला आवाज परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या टीमच्या वतीनं आम्ही जुन्नर तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांच्या सक्सेस स्टोरीज दाखवणार आहोत. पाहूयात आपला आवाज स्पेशल शो सन्मान स्त्री शक्तीचा. आजची सुरुवातीची सक्सेस स्टोरी आहे निमगाव सावाच्या गुलाबबाई डावखर यांची. पाहूयात आपला आवाज टीमचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी सर यांचा हा स्पेशल रिपोर्ट. या आहेत जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील निमगाव सावा गावच्या गुलाबबाई निळकंठ डावखर. येथील डावखर मळ्यात त्या राहतात. शिक्षण बारावी आर्ट. माहेर जवळच्याच राजुरी गावचं. कनसे फॅमिलीत त्यांचा जन्म झाला. लग्नापूर्वीचं नाव होतं आशाताई भाऊसाहेब कनसे. पाच भावंडांमधील ही एकुलती एक कन्या. जिद्द आणि चिकाटीनं काम केलं की यश हा गुलाबबाईच्या यशाचा फॉर्म्युला. याच फॉर्म्युल्यामुळं त्यांनी आपल्या आसपासच्या सर्वच कामात प्रावीण्य मिळवलं. शेतीमधील पुरुषी काम असोत अथवा बाईक चालवणं असो, पिकअप, ट्रक ही वाहनही गुलाबबाई अगदी सहजपणे चालवतात. आपल्या शेतीसोबत ट्रान्सपोर्ट व्यवसायातही त्यांनी गगनभरारी घेतली आहे.
नमस्कार, सौ गुलाब निळकंठ डावखर, मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझं लग्न एकोणीसशे ऐंशी साली झालं. त्यावेळेस माझा प्रपंच अगदी नाजूक होता. मी माझ्या प्रयत्नातून हा प्रपंच फार चांगल्या पद्धतीने सुधारवला आहे. माझे मिस्टर बी आर सी कंपनीत सर्व्हिस करत होते, पण सगळी शेतीची जबाबदारी मी स्वतः हँडल करत होते. आणि माझ्याकडं सुरुवातीला एक गाई होती, त्यानंतर आता पा पाच पंचवीस गाया मी वाढवल्या आहेत त्या. आणि माझी स्वतःची दूधधंदा आहे, दुग्ध व्यवसाय आहे. मी स्वतःची डेअरी काढली आहे, शिवशक्ती डेअरी फार्म सुलतानपूर अशी माझ्या डेअरीचं नाव आहे. माझ्याकडं ट्रॅक्टर आहे, ट्रक आहे, टेम्पो आहे, सर्व वाहनं मी स्वतः चालवते. माझ्याकडे दहा पंधरा एकर शेती आहे. जे शेणखत निघतं ते माझ्या गायांचं शेण निघतं ते मी माझ्या शेतीसाठी उपयोग करते त्याचा. मी आता या कष्टातून फार माझी परिस्थिती एकदम चांगली झाली आणि या कष्टातून मी सुंदर असं जीवन जगत आहे. मी चांगलं करू शकले, तुम्ही पण तुमचं आयुष्य चांगलं जगू शकता असं मी महिलांना आव्हान करते. मी एक महिला असतानाही डगमगले नाही. मी माझ्या जिद्दीवर उभं राहून एवढा प्रपंच उभा केला. मी अतिशय सुखी आणि समाधानी आहे. स्वतःच्या पायावरती उभं राहून काम केलं तर नक्की यश मिळतं.
एवढंच नाही तर संतोषी माता महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी महिलांचं संघटनही केलं आहे. शिवसेनेच्या येथील महिला शाखा प्रमुख म्हणूनही त्या काम पाहत आहेत.
महिलांना आवाहन करेल, स्वतःच्या पायावर उभे राहा, यश हमखास आहे. समाजकार्य, आपल्या घराची, सासू सासऱ्यांची सेवा, आपल्या देशाची, समाजाची, गावाची सेवा करा. मला समाजकार्याची खूप आवड आहे. मी स निमगाव सावा येथे स भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठान तर्फे सौ संगीताताई भास्कर शेठ गाडगे या महिलांचं मोठं नेतृत्व करत आहेत आणि त्या योजनेतून पाच पंचवीस आम्ही बचत गट चालवत आहेत. त्या सामाजिक कार्यासाठी फार त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्या समाजकार्यासाठी मी स्वतः पण त्याच्यात वाहून घेतलेलं आहे. हे कार्य करत असताना समाजाची सेवा ही फार मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात महिलांना करता येते. महिलांनी अतिशय पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आजकाल महिला चालत आहेत, तरी ते आपण सगळ्या महिलांनी याची काळजी घेतली पाहिजे की महिला कुठं कमी पडते, कुठं महिलांमध्ये काय कमी आहे आज, हे आपण समाजाला दाखवून दिलं पाहिजे. हे आपण क कार्य करत असताना आपण आपण किती कितपत पुढे गेलेलो आहोत हे महिलांना अजून त्या गोष्टीची माहितीच मिळालेली नाही आहे.
आणि याचं सर्व आपण महिलांनी नोंद घ्यायची, समाजकार्य करावं, नेहमी दुसऱ्यासाठी वाहून घ्यावं आणि स्वतःच्या पायावरती उभं राहून पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपण जर काही कार्य करून दाखवलं तर नक महिला मी नक्कीच सांगेल का महिला ही कुठल्याही गोष्टीमध्ये कमजोर नाही आहे. हे आपण या महिला दिनानिमित्त आपण हे दाखवून दिलं पाहिजे. जिद्द आणि ती चिकाटीने काम केलं की आपल्याला यश मिळतं. हे आपल्याला आपल्या समाजसेवेमधून नक्कीच आपल्याला माहिती मिळाल्याशिवाय राहणार नाही. महिला दिनाच्या निमित्ताने मी महिलांना एकच आव्हान करते की आपण महिला, मी एक तुमच्यासारखी सर्वसाधारण महिला आहे आणि आपण आपल्या पायावर जिद्द चिकाटी धरून जर यश मिळवलं तर नक्कीच आपला जय झाल्याशिवाय राहणार नाही.
गुलाबताई डावखर ह्या आमच्यासाठी आदर्श माता आहेत. त्यांनी शून्यातून विश्व तयार केलं, त्याचा आम्हा सर्व महिलांना खूप अभिमान आहे. ते ट्रॅक्टर, टू व्हीलर सर्व गाड्या चालवतात, त्यामुळे आम्हा सर्व महिलांना त्यांचा खूप खूप अभिमान आहे.
गुलाबताई डावखर महान आहेत. आम्हाला त्यांच्यासारखं महान बनायचं आहे. त्यांच्या कार्याचा आम्हाला अभिमान आहे.
गुलाबताई डावखर ह्या खूप महान व्यक्ती आहेत. आम्हाला त्यांच्यासारखंच बनायचं आहे.
गुलाबताई डावखर ह्या खूप आदर्श माता आहेत. त्यांनी आमच्यासाठी भरपूर असे सहकार्य केले. मी एक ग्रामपंचायत सदस्य आहे. मी सर्व महिलांना सांगेन का तुम्ही व्हाल तर फक्त गुलाबनानीसारखंच व्हाल. त्याच्यातच आपला सगळा भर महिलांसाठी आपल्याला जास्त अभिमान आहे. आपण आपल्या गावातल्या आदर्श महिला म्हणून जगायचं आहे. आपल्या गावात आपण कधीही खाली बघून चालायचं नाही. आपल्यासाठी भरपूर सरकारने हे दिलेले आहेत. त्याच्यासाठी आपण गुलाबनानीसारखी गाडी चालवायची, ट्रक चालवायची, टू व्हीलर चालवायची, फोर व्हीलर चालवायची, ट्रॅक्टर चालवायचा, याच्यामध्येच आपलं खरं जगणं आहे. आमच्या गुलाब नानी आमच्यासाठी आदर्श माता आहेत. त्यांना आमचा सलाम.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आम्हालाही सक्षम व्हायचे होय.
अशा बहुआयामी गुलाबताईंना आपला आवाज परिवाराच्या वतीनं मानाचा मुजरा.